भाजप आमदार सुरेश धस यांनी Shivraj Divate व त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी परळी आणि जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आणि तरुणांमध्ये वाढलेली नशेची समस्या उचलून धरली आहे. पोलीस यंत्रणा यासाठी जबाबदार असल्याचे सांगत दिवटे कुटुंबाला विश्वास दिलाय की भाजप त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
नॉर्मल केले, आता परत लेक्चरर येऊन परत पाहिलं आम्ही. नॉर्मल म्हणून सध्या तरी रिपोर्ट आहे.
हे नॉर्मल आहे. हे आता 307 याच्यामुळं लागली, त्यांच्या ऍक्शनमुळं लागली, व्हिडिओमुळं. व्हिडिओ काढून माणसं मारायचा नवीन धंदा चालू. ते यांना जी मारहाण झालेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने, अमानवीय पद्धतीची ही मारहाण आहे. आणि आता मी त्याच्या वडिलांशी बोललो, कुटुंबियांशी बोललो. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे छोट्या ह्या लोकांची गँग आहे, या पोरांच्या गँगमध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज, अफू अशा प्रकारची नशा करणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि परळीमध्ये हे सगळ्या गोष्टी अतिशय सुलभ पद्धतीने अवेलेबल होत असल्यामुळं हे अशा प्रकारच्या घटना घडतायत. जर त्या गावातलं जो विवाह होता आणि तिथले काही लोक धावून यांच्यापर्यंत जर जात नव्हते तर 100% यांनी शिवराजचा 100% खून केला असता. इतक्या बेकार पद्धतीने, म्हणजे कत्ती, लाकडं, त्याच्यानंतर कोयते आणा, ही जी भाषा आहे, तोंडात काहीतरी करण्याची जे शब्द आहे जे आज व्हायरल होत आहेत, तर हे एकंदरीत प्रकार पाहता हे 100% तरुणाई जी आहे ही तरुणाई नशेच्या आहारी गेलेली तरुणाई आहे आणि याला सर्वस्वी तिथले जे पोलीस दल आहे ते 100% जबाबदार आहे, कारण तिथं सगळं काही अवेलेबल असल्यामुळं ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. आणि मी याच्यामध्ये विनंती करणार आहे की पोर्शे त्या ऍक्सिडेंट प्रकरणामध्ये जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मायनर आरोपी असताना सुद्धा मेजर पकडला गेला, तशा पद्धतीच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा 2 आरोपी हे मायनर आहेत, ते मायनर आरोपी सुद्धा याच्यामध्ये मेजर म्हणून पकडले जावेत अशा प्रकारची विनंती आहे. आणि या कुटुंबाला सर्वच जण आधार देण्यात आलेलो आहोत. उद्याच्याला DPC ची मीटिंग आहे आणि DPC ची मीटिंग किंवा जिल्ह्याचा विकास हे सगळं थोडंसं बाजूला सरकून सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये चर्चा व्हावी अशा प्रकारची लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी.